नमस्कार. अर्जुन सुभेदारमुळे आपली बायको प्रिया आपल्यापासून लांब गेली आहे, तिला आता जेलमध्ये राहावं लागतंय असा विचार अश्विन करत असतो. अश्विनने थेट अर्जुनला समोरासमोर जाऊन असं म्हटलेलं असतं, दादा मी तुला एकदाच सांगतोय, माझ्या बायकोला तुलाच सोडवावं लागणार आहे. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, अश्विन डोकं ठिकाणावर असेल ना तर नीट ऐक. प्रियाला कोर्टाने शिक्षा सुनावली आहे तिने केलेल्या चुकीमुळे, त्यात मी काही करू शकत नाही. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, मी फक्त माझं सांगायचं काम केलंय, लक्षात ठेव, दिवस सगळ्यांचे बदलतात. त्यावर आता थेट अश्विनला अर्जुन म्हणत असतो, तुझ्या या वाक्याचा काय अर्थ आहे, दिवस सगळ्यांचे बदलतात म्हणजे तू मला घाबरवतोयस का? त्यावर अश्विन म्हणत असतो, ते तुझं तू ठरव, मी फक्त माझं सांगायचं काम केलं. आज माझ्यावर जी परिस्थिती आहे ना, उद्या ती परिस्थिती तुझ्यावर यायला नको. त्यावर अर्जुन लगेचच अश्विनच्या पुढे येतो आणि बोलू लागतो, हे बघ अश्विन, काय बोलायचं ते नीट बोल, असं कन्फ्यूज करून बोलू नकोस. तू काय मला धमकी देतोयस का? त्यावर अश्विन म्हणत असतो, तुला काय धमकी देणार मी? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, हो ना, मग कायद्याने दिलेली शिक्षा मान्य कर आणि काही वर्ष वाट बघ, आली ना तुझी प्रिया का भेट तिला मग. त्यावर अश्विन आता थेट स्वतःशी बोलत असतो, तुला तर मला आता वेगळ्या पद्धतीने समजवावं लागेल. इकडे अर्जुनला आता सायली म्हणत असते, अर्जुन सर मला असं वाटतंय बहुतेक अश्विन भाऊजी जरा जास्तच सर डोकल्यासारखं करत आहेत, त्यांना प्रियाची आठवण येत असेल, त्यात त्यांची पण काही चुकी नाही आहे, त्यांची बायको त्यांच्याजवळ नाही आहे ना. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तिचं सोडा मिसेस सायली, पण आपण दोघं आता काही महिने तरी कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. त्यावर सायली म्हणत असते, काय म्हणालात तुम्ही, काही महिने? अहो लोक काही दिवस जातात, तुम्ही काही महिने म्हणताय. त्यावर अर्जुन म्हणत असतो, अहो दोन वर्ष काही महिने ही केस चालू होती, आपण कुठेच फिरायला नाही गेलो, निदान काही महिने तरी फिरायला जाऊया. त्यावर सायली म्हणत असते, फिरायचं सोडा, आधी घरात काय सिच्युएशन आहे ते बघा. यावेळेला आपण असं बाहेर जाणं म्हणजे अश्विन भाऊजींच्या काळजावर दगड होण्यासारखं आहे, त्यांना आता आपण समजून घेतलं पाहिजे. त्यावर आता थेट अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली कशा बनल्या आहात ना तुम्ही, मला काही कळत नाही, फक्त दुसऱ्याचाच विचार करता तुम्ही, स्वतःचा विचार तुम्ही कधी करतच नाही. त्यावर आता थेट अश्विनला आपणच समजून घेतलं पाहिजे असं सायली म्हणत असते. इकडे आपण पाहतोय आता अश्विन स्वतःच्या बेडरूममध्ये बसलेला असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, या अर्जुनला धडा शिकवण्यासाठी मला महिपतची मदत घ्यावी लागणार आहे, निश्चितच महिपत मला मदत करेल. आणि अशातच आपण पाहतोय आता महिपतचा नंबर नेमका कुठून काढायचा तेवढ्यात त्याला युक्ती सुचलेली असते, नक्कीच प्रियाच्या मोबाईलमध्ये महिपतचा नंबर सेव्ह असेल. तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रियाच्या मोबाईलमध्ये महिपतचा नंबर काढून अश्विनने फोन केलेला असतो. अश्विन महिपतला म्हणत असतो, महिपत सर मला तुम्हाला भेटायचं आहे. त्यावर महिपत म्हणत असतो, तू का भेटणार आहेस मला? त्यावर अश्विनने सगळं काही सांगितल्यावर महिपत म्हणत असतो, एक काम कर, घरच्या घरी त्याला वार कर. तू एक काम कर, अशी डमी चिठ्ठी बनव, त्याला घाबरव, बाकी काय करायचं बघतो मी. आता अश्विनने डमी चिठ्ठी बनवलेली असते, त्यात लिहिलेलं असतं, अर्जुन सुभेदार, तू जे काही वागलायस ना त्याची तुला लवकरच शिक्षा मिळणार आहे. जर शिक्षा नको हवी असेल तर प्रिया आणि साक्षी या दोघांना सोडव. अशातच आता ही चिठ्ठी फोल्ड करून थेट या अश्विनने हॉलमध्ये बसणाऱ्या अर्जुनच्या जागेवर ती चिठ्ठी ठेवलेली असते आणि अशातच आता तो बेडरूममध्ये निघून जातो. सकाळ सकाळ आपण पाहतोय तिथे अर्जुन याच्या आधी कल्पना आलेली असते आणि कल्पनाने ती चिठ्ठी पाहिलेली असते. कल्पना लगेचच ती चिठ्ठी हातात घेते, वाचू लागते. वाचल्यावर तिला खूपच धडकी भरते. ती स्वतःशी बोलत असते, ही चिठ्ठी इथे कोणी ठेवली असेल? कालपर्यंत अशी चिठ्ठी इथे काही नव्हती, म्हणजे अजूनही कोणी बाहेरून घरात आलेलं नाहीये, म्हणजे नक्कीच घरातल्याच कोणातरी व्यक्तीचं काम आहे. पण कोण करू शकतं असं काम? जर प्रिया जेलमध्ये गेली आहे तर हे काम बहुतेक अश्विन करू शकतो. पण अश्विन आपल्याच मोठ्या भावाला अशी धमकी का देईल? याचा शोध लावलाच पाहिजे. आणि लगेचच आपण पाहतोय थेट अर्जुन तिथे आलेला असतो. अर्जुन म्हणत असतो, काय झालंय मम्मा, एवढी टेन्शनमध्ये का दिसतेस तू? त्यावर कल्पना म्हणत असते, अर्जुन हे अक्षर कोणाचं आहे बघ जरा. त्यावर अर्जुन थोडंसं अक्षर बघतो आणि म्हणत असतो, असं काय करतेस मम्मा, अश्विनचं अक्षर आहे. त्यावर कल्पनाला लगेचच आता असं वाटतं की आत्ताच्या आत्ता जाऊन याला कुदवून काढावं. त्यावर आता कल्पना अश्विनच्या बेडरूमच्या दिशेने जात असते. त्यावेळेला अर्जुन तिला थांबवतो, म्हणत असतो, मम्मा थांब, कुठे निघालीस तू, काय लिहिलंय त्या चिठ्ठीत बघू इकडे. आणि लगेचच आता कल्पना म्हणत असते, तू नको वाचू ही चिठ्ठी. आणि तेवढ्यात ती अश्विनच्या बेडरूममध्ये जाते. झोपलेल्या अश्विनला ती उठवत म्हणत असते, उठ नालायका उठ, एवढं सगळं करून निश्चिंतपणे झोपतोयस तू. त्यावर अश्विन म्हणत असतो, काय झालंय मम्मा, असं का वागतेस तू? त्यावर आता थेट अश्विनच्या दोन थोबाडीत कानाखाली देत ही जी कल्पना असते ती म्हणत असते, नालायका, स्वतःच्या सख्या भावाला मारण्याची धमकी देतोयस तू, धमकवतोयस तू, एवढा मोठा झालास तू. हे बघ, त्याने जे काही केलं आहे ना ते त्याचं कर्तव्य आहे. बाकी चूक म्हणशील, गुन्हा म्हणशील तर तुझ्या बायकोचा आहे. तिला कधी समजवलं नाहीस तू. तिला जर समजवलं असतंस ना तर तिने असं काही केलं नसतं. असं काही केलं नसतं तर अर्जुन मार्फत ती आत गेली नसते. अशातच आता अश्विन म्हणत असतो, मम्मा मला माहिती होतं तू माझी बाजू कधीच घेणार नाही. त्या अर्जुनलाच तू नेहमी प्रोटेक्ट करत राहा. तुला हा अश्विन तेवढा महत्त्वाचा वाटत नाही ना? मला निश्चितच कुठना तरी उचलून आणलं असशील तू, मी तुझा मुलगा नाहीये. त्यावर आता थेट तिथे आलेल्या अर्जुनने अश्विनचा आवाज ऐकलेला असतो. तो म्हणत असतो, अश्विन मम्मावर आवाज चढवायचा नाही. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, घे आला तुझा मम्माच बॉय. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता कल्पना म्हणत असते, एक काम कर, तू तुझा थोबाड घे आणि या घरातून चालता हो. तसंही तू मला आई मानत नाहीस ना. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, अरे वा अरे वा, म्हणजे ही परिस्थिती माझ्यावर ओढावलेली आहे तरी तू या अशा परिस्थितीतून मला बाहेर काढतेस. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मम्मा काय झालंय? आणि लगेचच आता ती चिठ्ठी कल्पनाने अर्जुनच्या हातात दिलेली असते. अर्जुन ती चिठ्ठी वाचतो आणि लगेचच बोलू लागतो, मम्मा हे डोकं अश्विनचं नाहीये, नक्कीच याला कोणीतरी हे करायला भाग पाडलंय. बोल ना अश्विन, कुणी सांगितलंय तुला हे करायला? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, तू ना जास्त डोकं चालवूच नको. आणि एवढ्यात कल्पना म्हणत असते, बाहेर निघ, बाहेर निघ तू आत्ताच्या आत्ता. आणि लगेचच कल्पनाने अश्विनला हाताला धरून बाहेर काढलेलं असतं, म्हटलेलं असतं, तू तुझा थोबाड घे आणि चालता पड, मला तू माझ्या घरातच नकोय. आणि लगेचच आता अश्विनला दिलेलं असतं घरातून ढकलून. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच कल्पनाने योग्य ते केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.